बरोबर.
ना अजय भाऊंचा सॉन्ग येत आहे लवकरच, त्यांना सपोर्ट करा. कोणता चॅनल?
अजय दोडे ऑफिशियल.
हां, अजय दोडे ऑफिशियल हे चॅनलवर न्यू सॉन्ग येत आहे ना, पहिल्यांदा त्याच्या चॅनलवर मी काम करत आहो. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ना, सगळ्यांना पाठवा ना, मजा करा ना, गाण्याची मजा घ्या तुम्ही.
हो, बरोबर.
पुन्हा.
आपली सारिका ताई फार दिवसात आपली शूट टाइम म्हणजे आमचाच शूट आहे जरा. तर आज भेट झाली पहिली बार तर.
ना मी हो फार ऐकेल नाव ना, मला फार भेटला तर बेस, म्हणजे चांगला वाटला, पहिल्यांदा भेटलो तर.
बाय नांगला ना डेंजर बेंड्याची.
डेंजर बेंडाची ऍक्टिंग.
एक एक शब्द. आज अगाच राजू.
हाय दोस्तार हो, तर आमचे आज शूटिंग चालले आहे राकेबाई से, म्हणजे राकेबाई वरसिंग गाणं आहे. तर माझे चॅनलचं नाव आहे अजय दोडे ऑफिशियल. तर माझे चॅनल लाईक ना सबस्क्राईब कर जा. तर चला, bye.
So hello guys, welcome to my YouTube channel, The Brand of Rakya Music. दोस्तार हो, आम्ही आज हिंडत इथे हा काय हवा ते तुम्हाला समजाल पुढे. आपले एक भाईचा जरा काहीतरी शूट आहे, तर तिथं आम्हाला जरा वारेला आहे, तर इथेला आम्ही दोघं हा, आपले कॅमेरामॅन योगी भाई आहे. तर आपली पुढे नांगोच तिकडे जाऊन काय तुम्हाला दाखवून तिकडे कोण कोण यूट्यूब कलाकार आहात ते आपली नागा मिळते. कडीवर थांबा मग नांगो. सो दोस्तार हा आपले फायनली आला हा. मी काय रे या गाव?
सायवन.
सायवन गावात आला हा. आपले खास तुम्हाला सांगला शूट आहे ते, तिकडे शूट चालू आहे. तिकडे दिसत तर नाही आहे पण दूर आहे, जरा दाखवत आहे इकडचे. तर चालू आहे दोस्तारांनो, आपले MH पलटण दोस्तार मिळला ते ये ना आपले MH पलटण ग्रुप डान्सर.
आम्ही सगळे वेदांत लवर आहात ना, वेदांत लवर आम्ही पहिले जात आहात, पहिले आमची गँग जात आहे MH पलटण. आता बोला तुम्ही.
दोस्तार, आपले MH पलटण आपले पण एक टिमलीमध्ये येत आहात, तर तिथं भाई जरा सपोर्ट कर जास.
सपोर्ट करजा जरा, गाणं येत आहे तुमचा हो करपा सॉन्ग दिलाय राकेश पण येत आता. हा, सांगू, thank you.
भाई, नांगला ना डेंजर बेंड्याची.
डेंजर बेंड्याची ऍक्टिंग.
तुला काय निघत तो? काय?
एक एक शब्द. आज अगाज राजू.
पण तो निघत.
Ready, ready. ए, काय झालं?
हाय दोस्तार हो, तर आमचे आज शूटिंग चालले आहे राक्याभाई से, म्हणजे राक्याभाई वरसिंग गाणं आहे. तर माझे चॅनलचं नाव आहे अजय दोडे ऑफिशियल. तर माझे चॅनल लाईक ना सबस्क्राईब करजा. तर चला, बाय.
तर दोस्तार हा, आपले अजय धोडे यूट्यूब चॅनलवर लवकरच सॉन्ग येईल, तर जरा नांगजास, सपोर्ट करजास.
फुल सपोर्ट पाहिजे.
तसं आपले एक रील टाकून काही येईल ती.
शॉर्ट व्हिडिओ येईल.
थांबा. आता गाणं बंद कर दादा. डेंजर में जरा काहीतरी बोल आपले.
जय आदिवासी, जय जोहार. आणि राक्या भाई चॅनलला तुम्ही सपोर्ट करा ना. त्याचा मी फार मोठा फॅन आहो, तो माझा फॅन आहे, पण वरात नाही लागे ना. अजय भाऊंचा सॉन्ग येत आहे लवकरच, त्यांना सपोर्ट करा. कोणता चॅनल?
अजय दोडे ऑफिशियल.
हा, अजय दोडे ऑफिशियल हे चॅनलवर न्यू सॉन्ग येत आहे ना. पहिल्यांदा त्याच्या चॅनलवर मी काम करत आहो. तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ना, सगळ्यांना पाठवा ना, मजा करा ना, गाण्याची मजा घ्या तुम्ही.
हो, बरोबर.
पुन्हा जय आदिवासी, जय जोहार, जिंदाबाद.
तर दोस्तार हा, आपले डेंजर भेंडे मिळला आज आपण. तर जराक त्याला मंगा मंगा नांगो त्याला जराक डायलॉग मंगा त्याला बोलायला हो जराक.
तर हे उद्या नाही लागेल.
डान्स वाला कोण आहे?
कोण कोण आहे?
गाणं कोण लावल?
एक, दोन, तीन, चार, चार.
कोण कोण चार? हा?
आम्ही तिघं. हा, बी तिघेच हो.
एक एक फोटो घ्या, एक एक जणाचा. माझा थोडं 30 30 ना.
हा, डबल. Okay, next. Done.
So दोस्तारा, आपले सारिका ताईशी जरा भेटू. आपली सारिका ताई फार दिवसाची आपली शूट टाइम म्हणजे आमचाच शूट आहे जरा. तर आज भेट झाली पहिली बार तर.
ना मी हो फार ऐकेल नाव ना मला फार भेटला तर बेस, म्हणजे चांगला वाटला. पहिल्यांदा भेटलो तर. एकदा तलासरीला भेटेल पण जापण नाही तिथेल. <laughs> मी गाड्यावर होता ना तो गाड्यावर होता. <laughs> तर बेस वाटला.
राक्या भाईचा फेमस डीजे वेदांत म्युझिक फार भारी वाजवी हंगे, हे ठिकाणी फेमस आहे पालघरमध्ये. तर तुम्ही त्याच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आमचा सॉन्ग शूट आहे सायबनला सारिका ताई त्यांच्यासोबत ना माहित ना, त्याच्या जोडीला तर माझा फेमस रोल राहील जसं.
चादरी नको आम्हाला.
तर मस्त त्याला पण सपोर्ट करा, त्याच्या पण चॅनलला सपोर्ट करा, राक्या भाईच्या पण ना माझ्या चॅनलला पण सपोर्ट करजास, मला नको विसरजास, म्हणजे डेंजर बेंडेला विसराल. तर आता सगळ्यांना जय आदिवासी, जय जोहार.
तर दोस्तारा, आपले फार बेस वाटला आपले भेटून डेंजर बेंडे आणि आपली सारिका ताई. तर सपोर्ट करा चांगला तसा, सबस्क्राईब करा. सो दोस्तो, फायनली जेवण झालं आहे सुपर.
आम्ही मस्त जेवलो.
कंप्लीट.
चिकनाशी जेवलो, चिकनाशी. तुम्हाला आम्ही सांगू पण आहे, पण सॉरी, माफ करजास. आम्ही तुम्हाला सांगून दाखवतो, मग राग नको मानजास. तुम्ही एखाद दिवशी आमच्या जोडीला जेवाय जास.
हो. तर दोस्तारा, आपले अजय धोडे यूट्यूब चॅनलवर सॉन्ग येईल लवकर. आणि शूट तर झालाच आहे. अजय भाईचा दुकान आहे इकडे.
दुकानात जाऊन त्याची काय होईना ते आखी खाऊन, संतेरे बंतेरे हवे ते पण खाऊन हे. काय बाबू, बेस ना? जेवलास का नाही? जेवलास? एकदम पक्का जेवला, पोट भरून का अर्धा? हा, पक्का जेव जसा. ना त्यांच्या पण जरा त्यांचं पण ते दिसा पण नाही.
तो मित्रांनो, आपले नांगलाच हा आपली व्हिडिओत काय झाला ती शूटिंग चालू होती. सारिका ताई होती, आपले महेश बेलकर डेंजर बेंडे तो पण होता. आपले अजय धोडे ये यूट्यूब चॅनलवर सॉन्ग येईल दोस्तारा, तर लवकर येत येईल. अजय धोडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर खूप टाईम झाला तिकडे पण, तर आपली आता रात झालीच, पण मी घरा आला हवा, टेन्शन नॉट. तर दोस्तारा, हा आपला लवकर सॉन्ग येत आहे, तर नांगजास अजय धोडे यूट्यूब चॅनलवर, तर सबस्क्राईब करजास ना आपले यूट्यूब चॅनलला जरा सपोर्ट करा जास्तीत जास्ती. तर मिलो दोस्तारा हो, आपली सॉन्ग आला काही इन्फॉर्मेशन देत आहे तुम्हाला, तर नांगजास मग.